आमदार सहस्राम कोर्टे यांनी शिक्षक दिनाचे औचित्य साधत आमगाव आणि सालिकसा तालुक्यातील शिक्षकांचा सत्कार केला आहे ज्या शिक्षकांमुळे आज मी आमदार झालो अशा शिक्षकांची लढा माझ्यावर देखील आहेत त्यामुळे समाजाला दिशा दाखविणाऱ्या शिक्षकांच्या शिक्षक दिनाचे औचित्य साधत सत्कार करत असल्याचे आमदार सहस्राम कोर्टे म्हणाले देशाचे पहिले उपराष्ट्रपती तसेच दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जन्मदिवस पाच सप्टेंबरला दरवर्षी शिक्षक दिन म्हणून साजरा केला जात असून शिक्षक दिनाचे औचित्य साधून गोंदिया जिल्ह्याच्या अतिदुर्गम आदिवासी बहुल नक्षलग्रस्त क्षेत्र समजल्या जाणाऱ्या सालिकसा आणि आमगाव तालुक्यात जिल्हा परिषद शाळेत सेवा देणाऱ्या शिक्षक शिक्षकांचा सत्कार करण्यात आला सोबतच गट शिक्षण अधिकाऱ्यांसह केंद्र प्रमुख आणि आदर्श शिक्षकांना शाल श्रीफळ तसेच मोमेंटो देऊन सत्कार करण्यात आला तर ता दोन्ही तालुक्यातील शिक्षकांना प्रशस्ती देऊन गौरविण्यात आले आहे आज ह्या ठिकाणी आमगाव तालुका सालेकसा तालुक्यातील जे अतिदुर्गम भागामध्ये का काम करतात आमच्या मुलांना घडवण्याचं काम करतात जे शिल्पकार आहेत अशा सर्व गुरुवार यांच्या आज शिक्षक दिनानिमित्त ह्या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे नक्कीचपणे की विविध क्षेत्रातून चांगली कामगिरी करणारे शिक्षक ज्यांच्या राज्यस्तरावर सत्कार झाले ज्यांच्या राज्य शासनाकडून ज्या शाळांना पुरस्कार मिळाला केंद्रप्रमुख आणि यांची पदोन्नती पुढच्या याच्या पदावर झाली अशा सर्व शिक्षकांचं आज आम्ही मी सत्कार केलेला आहे नक्कीचपणे आमच्या ह्या सत्काराच्या व माध्यमातून एकच संदेश आम्हाला द्यायचं होतं की आपण सर्वांचा सत्कार करतो नेत्यांचा करतो छोट्या छोट्या कार्यकर्त्यांचा आपण सत्कार करतो पण जे देशाला घडवण्याचं काम करतात देशाचा जो ग्रामीण भागाचा जो ढाचा आहे शिक्षणाचा ढाचा जो उभं करण्याचं काम करतात त्यांच्याकडे कोणाच्याही ना लक्ष नाही आणि म्हणून ह्या शिक्षकांचा सत्कार ह्या सत्काराच्या माध्यमातूनच शिक्षकांच्या ज्या अनेक समस्या आहे ज्या शाळेतील समस्या आहे अनेक शा शाळेच्या शाळेचं जे छत आहे ते गळत आहे अनेक ठिकाणी पाण्याचा अभाव आहे अनेक ठिकाणी विद्युत पुरवठा नाही अनेक ठिकाणी रंगरंगोटीसाठी शाळेला बरोबर येत नाही ह्या अनेक गोष्टी त्या शिक्षकांना भेटसावतात पण ते खुल्या मनानं कुणाला सांगू शकत नाही आणि म्हणून त्यांनी माझ्याशी चर्चा झाली पाहिजे तर ह्या कार्यकर्ते कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक शिक्षणाच्या ज्या समस्या आहेत त्याच्यावर चर्चासुद्धा झाली आणि विशेषतः जुनी पेन्शन ही योजना ह्या कर्मचाऱ्यांना लागू झालीच पाहिजे अशा प्रकारची भूमिका सुद्धा ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी घेतलेली तर यावेळी जिल्हा परिषद शाळेत शिकविणाऱ्या शिक्षकांनी आम्हाला शिक्षणा व्यतिरिक्त इतर कामे शासन देत असल्याने आमच्यावर योजना म्हणून थोपविण्यात येणारे काम कमी करण्यात यावी अशी मागणी शिक्षकांनी केली आहे तर शिक्षक संघटनांनी आमदार सहसाम कोरटे यांना शिवाजी महाराजांच्या मोमेंटो स्वरूपी मूर्ती भेट देत त्यावर फिर एक बार आमदार असा आपल्या पक्षाची सरकार येतात जुनी पेन्शन योजना लागू करण्यास मदत करण्याची विनंती केली आहे <Gã entender it> Mas é o mesmo b u r यापुढे देखील दरवर्षी शिक्षक दिनानिमित्त सालेकसा आणि आमगाव तालुक्यातील शिक्षकांचा सत्कार करू असे आमदार कोपटे म्हणाले तर या कार्यक्रमाला गट प्रमुखांसह केंद्र तस, केंद्रप्रमुख तसेच सालेकसा आमगाव तालुक्यातील शिक्षक शिक्षकांनी या सत्कार सोहळ्यात मोठ्या संख्येत हजेरी लावली होती